प्रतीक्षा, समोरच्या टेबलावर घटस्फोटाचे पेपर ठेवले आहेत. मी सह्या केल्या आहेत. तू पण सही करून मला ह्या नको असलेल्या नात्यातून मोकळं कर. आणखीन किती दिवस तुला सहन करू मी ह्या घरात? रोज उठून तुझं तोंड पाहायला मला मुळीच आवडत नाही. पण आजवरही मी सगळं सहन केलं आहे. ही माझी मजबुरी होती. पण ह्यापुढे मी मला आवडणाऱ्या मुलीलाच बायकोच्या रूपात बघणार आहे. मी आणि स्नेहा काही दिवसासाठी बाहेरगावी फिरायला चाललो आहोत. मी येईपर्यंत विचार करून सह्या करून ठेव. विचार कर म्हणजे घटस्फोट द्यायचा की नाही याचा विचार नाही, घरी काय सांगायचं आहे ह्याचा विचार. माझ्याकडं तुझ्याशी फालतू गप्पा मारायला मुळीच वेळ नाही. जातो मी आता. जातो नाही, येतो म्हणावं. प्रतीक्षा एकदम शांत आवाजात म्हणाली. येतो कशाला, येतो कशाला म्हणू? मला नाही यायचं तुझ्यासारख्या गावंढळ अनपढ मुलीकडं. स्नेहाला बघितलंस तर तुझे डोळे खुलेच्या खुले राहतील. काय ते राहणीमान, एकदम फटकळ स्वभाव. तुझ्यासारखं मिळमिळीत नाही. तू म्हणजे की नाही, तू म्हणजे भेंडीची भाजी आहेस आणि स्नेहा म्हणजे झणझणीत मिसळ आहे. तुला काय सर येणार तिची? सकाळी उठल्यापासून नुसतं काम काम करत राहतेस. स्नेहाला रात्रीच्या दोन वाजताही व्हिडिओ कॉल केलास तर तरी ती अगदी तयार झालेलीसारखी दिसते. तेव्हा बाहेर जायचं म्हणलं तरी लगेच पर्स घेऊन निघते आणि तू कधीही गबाळ्या अवतारात. मी आईला सांगितलं होतं की मला तुझ्याशी लग्न करायचं नाही, पण तिने मला शपथ देऊन तुझ्याशी लग्न करायला भाग पाडलं. नाहीतर आज स्नेहा माझी बायको असती. आईला तुझ्यात असं काय दिसलं की तिने स्नेहाला नकार दिला? मला तर आजवर तुझ्यात एकही चांगला गुण दिसला नाही. प्रतीक्षा शांत उभी होती. डोळे भरून आले होते, पण एक अश्रू तिने गालावर ओघळू दिला नाही. ज्या व्यक्तीला माझी किंमत नाही त्याला माझ्या अश्रूचं काय वाटणार होतं? प्रतीक्षाला खडे बोल ऐकून रंजन निघून गेला. चार दिवस एका दुसऱ्या मुलीबरोबर वेळ घालवायला एका बायकोसाठी किती वेदनादायक असतं हे सगळं. बायको नको आणि शेजारीण हवी अशी तरा असते नवऱ्यांची. पुरुष शिकारी असतो असं ऐकलं होतं, ते काही खोटं नाही. जे मिळालं त्याची किंमत नाही आणि जे मिळालं नाही त्याच्या मागं धावत राहायचं. प्रतीक्षाने घटस्फोटाचे पेपर हातात घेतले आणि खूप रडली. काय चुकलं माझं? बायकोचे जेवढे कर्तव्य असतात ते सगळे चोखपणे पार पाडले मी. मग आता सर्वांना असं वाटेल की चूक माझीच आहे.
चूक नवऱ्याची असली तरी सासरचे लोक खापर तर सुनेवरच फोडतात. प्रतीक्षाने फोन करून सासूला घडलेला प्रकार सांगितला. रोहिणीताईंना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांना रंजनचा खूप राग आला. प्रतीक्षा, आता तू एक काम कर, घटस्फोटाच्या पेपरवर सह्या कर आणि माझ्याकडून निघून ये. फोन बंद ठेव. माहेरी काही सांगू नकोस, त्यांना विनाकारण त्रास होईल. रंजनला आता चांगला धडा शिकवायची वेळ आली आहे. पण आई, त्यांनी मला खरंच घटस्फोट दिला तर? अगं मी आहे ना रंजनची आई आणि तुझी सासू. तुला असं उघड्यावर पडू देणार नाही मी. तुला माझा विश्वास आहे ना? हो आई, तुम्ही आणि बाबा तर माझी ताकद आहात. ठीक आहे, तुम्ही जसं सांगताल तसंच मी करते. प्रतीक्षा घटस्फोटाच्या कागदावर सह्या करून सासूकडं निघून आली. येताना एक पत्र लिहून घटस्फोटाच्या पेपरच्या बाजूला ठेवलं. रंजनला लागणाऱ्या वस्तू कुठं ठेवल्या आहेत ह्याची लिस्ट करून फ्रीजला चिटकून ठेवली. प्रतीक्षाचा पाय निघता निघत नव्हता घरातून. सहा महिन्यापासून ह्या घराशी तिचं नातं जुडलं होतं. रंजन मान्य करत नसला तरी प्रतीक्षा आल्यापासून चार भिंतींना घराचं स्वरूप आलं होतं. रंजन आणि स्नेहा चार दिवस हॉटेलमध्ये राहिले. खूप मौज मजा केली, मनसोक्त फिरले, खूप सारी खरेदी केली. रंजनला खूप आनंद झाला होता. आता प्रतीक्षा नावाची पणोती माझ्या आयुष्यातून गेली आहे आणि स्नेहा नावाचं फूल माझ्या आयुष्यात नवीन सुगंध निर्माण करून देणार आहे. ह्या कल्पनेने रंजनला आकाश ठेंगणे वाटू लागले होते. चार दिवस कसे गेले ते रंजनला कळलं सुद्धा नाही. रंजन, आता आपल्याला घरी जावं लागेल. थांबूयात ना आणखीन दोन दिवस. नाही रे, मला ऑफिसचं काम आहे आणि तुझ्यासारखेच आणखी मित्र आहेत माझे. माझ्यासारखे म्हणजे? अरे सोड ते, चल लवकर आवरून घे आणि प्लीज माझी बॅग भर, तोपर्यंत मी आंघोळ करून घेते. स्नेहा आंघोळ करून बाहेर आली तेव्हा रंजनने लग्नाचा विषय काढला. हे बघ रंजन, अगोदर आपण काही दिवसासाठी एका घरात राहू, म्हणजे तू किती योग्य नवरा होऊ शकतोस ते मला कळेल. मग मी लग्नाचा निर्णय घेईल. पण आता कुठं काय राहिलं आहे आपल्यात? फक्त लग्नाचा शिक्का लागायचा राहिला आहे. स्नेहा प्लीज तू ये ना माझी बायको बनून. सो बोरिंग हा रंजन, बायको नको म्हणू यार, किती घाण वाटतं ते. वाईफ म्हण, जरा तरी बरं वाटतं ते. मी आंधळेपणाने हा निर्णय घेणार नाही. चार दिवस तू माझ्याबरोबर नीट राहिलास याचा अर्थ असा होत नाही की तू आयुष्यभर माझ्याबरोबर असाच राहशील.
मी तुझ्या घरी येते काही दिवसासाठी, मग ठरवू काय करायचं ते. रंजन नाराज झाला. त्याला स्नेहाला लवकरात लवकर बायको बनवून घरी आणायचं होतं. त्याला भीती प्रतीक्षाची नव्हती तर आपल्या आईची होती. दोघं घरी आले. रंजनने दार उघडलं. समोरच्या टेबलावर घटस्फोटाचे कागद ठेवले होते. प्रतीक्षाच्या सह्या बघून रंजनला खूप खूप आनंद झाला. बघ स्नेहा, आपल्या लग्नाचा मार्ग मोकळा झाला. घर घाण झालेलं बघून स्नेहा म्हणाली, ई रंजन, हे घर साफ करून घे अगोदर. तुझ्या कामवाल्या बाईला बोलाव लवकर. रंजन स्नेहाकडं हैराण होऊन बघू लागला. आमच्याकडं कामवाली बाई नाही, हे सगळं काम प्रतीक्षा घरीच करायची. मला जमणार नाही हं हे सगळं करणं, तू करून घे आणि जेवणाचं पार्सल मागून घे बाहेरून. रंजन पहिल्या दणक्यातच गार पडला, पण परत स्वतःला समजावत म्हणाला, नवीन आहे, हळूहळू सवय लागेल तिला. रंजनने पूर्ण घर साफ करून घेतलं. साफसफाई करताना अनेक वेळा रंजनला प्रतीक्षाची आठवण आली. प्रतीक्षा घरात असताना रंजन एका कामातही तिची मदत करत नव्हता आणि आज स्नेहाने त्याला घरात येताच घरगडी बनवून टाकलं. बाहेरून जेवण मागून दोघांनी जेवण केलं. स्नेहा, एवढे भांडे तू साफ करून घे, मी खूप दमलो आहे. मी भांडे घासू? तुला वेड बीड लागलं तर नाही ना? मी कधीच भांडे घासले नाही. माझ्या घरी कपडे, भांडे, फरशी आणि स्वयंपाक करायला बायका आहेत. म्हणजे तुला जेवण बनवता येत नाही? नाही, मला साधा चहासुद्धा करता येत नाही. मी का शिकू तो? मला काय गरज आहे त्याची? अगं, माझ्यावरच्या प्रेमासाठी थोडंफार स्वयंपाक शिकून घे. ह्यापेक्षा तूच शिकणं सगळं. मी नोकरी करते, मला असल्या फालतू गोष्टी शिकण्याची काय गरज आहे? तू घरातल्या सगळ्या कामासाठी बायका लावून घे. अगं पण किती पैसे जातात त्यात, तुला माहीत तरी आहे का? स्नेहा, तू एक काम कर, हे सगळे पैसे तू देत जा. नाही हं बॉस, हे तुझं घर आहे आणि बायकोची सगळी जबाबदारी नवऱ्याची असते. मी नोकरी करते ती फक्त माझे शौक पूर्ण करण्यासाठी. माझ्या पगारातला एक पैसा मी खर्च करणार नाही, हे मी तुला आत्ताच सांगून ठेवते. चारच दिवसात स्नेहाचं खरं रूप रंजनच्या डोळ्यासमोर होतं. हे बघ रंजन, मी अशीच आहे आणि अशीच राहणार.
पार्ट्या करणं, फिरायला जाणं, खरेदी करणं मला आवडतं. तुला वाटेल मी टिपिकल बायकोसारखं स्वयंपाक करून तुझी वाट बघावी, तर तसं काही होणार नाही. हे तू लक्षात ठेव. मला पाहिजे तसं मी राहणार. तुझी रोकटोक मला चालणार नाही. तुझे नातेवाईक, आई बाबा कधीही उटकीसूट आलेले मला जमणार नाही. आता मात्र रंजनच्या पायाखालची जमीन सरकली. प्रतीक्षाला घटस्फोट देऊन खूप मोठी चूक झाली हे त्याला जाणवू लागलं. किती चांगली होती प्रतीक्षा. माझा टिफिन भरून बॅगमध्ये टाकायची. ऑफिसवरून घरी आलो की फ्रेश होण्यासाठी गरम पाणीसुद्धा काढून ठेवायची. पाण्याचा ग्लास हातात द्यायची. तीही शिकलेलीच होती की. रंजन, माझ्या अटी मान्य असतील तरच आपण लग्न करू, नाहीतर फक्त वेगळं होऊ. तू दर महिन्याला मला खर्चासाठी पैसे देत जा. एवढं होऊनही रंजनचं मन स्नेहातून निघत नव्हतं. बरं ठीक आहे, मला सगळं मान्य आहे. आता काय करू? प्रतीक्षा तर गेली, आता स्नेहाही गेली तर मी एकटा पडेल. आता काय, बाहेरून जेवण यायचं आणि घरातलं काम रंजन गडी असल्यासारखा करायचा. दोन दिवसांनी रोहिणीताई रंजनच्या घरी आल्या. रंजन, ह्या कोण? ही माझी आई आहे. माझी अट विसरलाच वाटतं. आई, तुला जास्त दिवस इथं राहता येणार नाही. रंजन, मी इथं राहायला आले नाही. हे घर जे माझ्या नावावर आहे ते खाली करा हे सांगायला आले आहे. म्हणजे रंजनने घर तुझं नाही? नाही, त्याचं नाही, माझं आहे हे घर. काय तुम्ही दोघं ज्या बाईकवर फिरतात ती बाईक, ज्या फोर व्हीलरमध्ये गाडीतून लाँग ड्राईव्हला जातात ती गाडीसुद्धा माझी आहे. रंजनकडं फक्त रंजनच आहे, बाकी काहीच नाही. गावी असलेला बंगला, शेती, गाड्या सगळं प्रतीक्षाच्या नावावर केलं आहे. आता तू आणि तुझी होणारी बायको चालते व्हा माझ्या घरातून. नवीन बायकोसाठी तू नवीन घर खरेदी कर. आई, तू असं का वागत आहेस? सिटीमध्ये घर घेणं इतकं सोपं असतं तर मी चार घरं खरेदी केली असते. चार घरं राहू दे रंजन. नवा गडी, नवं राज्य, नवं घर, नवीन गाडी. रंजन, ह्या मुलीला घरात आलेल्या पाहुण्याला एक ग्लास पाणी द्यायचं वळण नाही आणि हिला मुलगी ही मुलगी माझी सून म्हणून मी घेतलेल्या घरात राहणार.
गाड्यांचा उपभोग घेणार. हिला कुठलेच बंधनं नकोत, नाते नकोत. मग आमचं घर का म्हणून? मी हिच्यासारख्या आणि तुझ्यासारख्या नालायक व्यक्तीला का देऊ? मी हे घर किरायाने देईल, पण तुम्हाला इथं राहू देणार नाही. रंजन, तू तर पूर्णपणे कंगाल आहेस. माझ्या इच्छा तू कशा पूर्ण करणार? मी छोट्याशा घरात राहू शकत नाही. मला वाटत होतं आयता बंगला आहे, गाड्या आहेत, फक्त मौज मजा करून आयुष्यभर. पण तुझं स्वतःचं असं काहीच नाही. मला तुझ्याबरोबर आता एक क्षणही राहायचं नाही. स्नेहा पर्स घेण्यासाठी टेबलकडे गेली. तिची नजर समोर ठेवलेल्या पत्रावर गेली. तिनं ते पत्र उचलून वाचू लागली आणि हसू लागली. रंजन, खरंच तुझी बायको गावंढळ आहे. काय लिहिलं आहे पत्रात तिनं बघ तरी. स्नेहा, ती गावंढळ नाही, ग्रॅज्युएट आहे ती. हे ऐकून स्नेहा गप्प झाली. ग्रॅज्युएट आहे तर मग जॉब करायचा सोडून तुझी सेवा करण्यात वेळ का वाया घालवत आहे? मी जर तिला भेटले तर आपल्याच कंपनीत तिला जॉब ऑफर करेल. ए बाई, तू तुझं बघ. रंजनने स्नेहाच्या हातातलं पत्र हिसकावून घेतलं. रंजन, ही पसंती आहे तुझी. मला तुला मुलगा म्हणायची लाज वाटू लागली आहे. अरे, तुझ्यापेक्षा ती प्रतीक्षा कितीतरी पटीने चांगली आहे. कुठं गेली, कुठं गेली ती? रंजनला घाम फुटला. तो घाबरून म्हणाला, काही दिवसांसाठी माहेरी गेली आहे. हो का? फोन करून बोलावून घे तिला. आता रंजनकडे उत्तर नव्हतं. तो पत्र वाचू लागला. प्रिय रंजन, प्रिय म्हणण्याचा अधिकार तुम्ही काढून घेतला आहे, पण एक सांगते, प्रियसी होणं खूप सोपं असतं. प्रेयसीला फक्त प्रियकराची काळजी घ्यायची असते. प्रेयसीला जास्त किंमत असते बायकोपेक्षा. म्हणून तर कृष्णाच्या अगोदर राधे लावलं जातं. बायकोचं अस्तित्व कुठं असतं? बायकोला नवरा, नवऱ्याचं घर, नवऱ्याचे नातेवाईक, सासू सासरे सगळं सांभाळावं लागतं. प्रेयसीसाठी एकच नातं महत्त्वाचं असतं. पण बायको बायको ही कोणाची सून असते, कोणाची वहिनी असते, कोणाची बहीण असते, तर कोणाची लेक असते. तिला हे सगळे नाते एका वेळेस निभवावे लागतात. कदाचित मी जर तुमची प्रेयसी असते तर स्नेहापेक्षा जास्त सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असते, कारण मला सकाळी डब्याला काय बनवायचं ह्याची काळजी करण्याची काही गरज नसती. काम करता करता किती जरी उशीर झाला तरी सकाळी लवकर उठून तुमचं आवरून देण्याचा धाक नसता. तेव्हा मीही चोवीस तास मेकअपमध्ये राहिले असते. ते तुम्हालाही आवडलं असतं.
हाच तर फरक प्रियसीमध्ये आणि बायकोमध्ये असतो. प्रियसीला कुठलीच जबाबदारी नसते आणि बायकोला जबाबदारीच्या ओझ्याखाली दबलेली असते. राग मानू नका. मनातल्या खऱ्या भावना कागदावर उतरवल्या आहेत. तुमच्या नवीन आयुष्याला अनेक शुभेच्छा. सुखी राहा. आज, उद्या आणि कायमची तुमची प्रतीक्षा. रंजन, प्रतीक्षाला फोन केलास की नाही? आई, आई, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. काय रे? सांग आता. आता आणखी कुठला घोळ घालून ठेवला आहेस? रंजन आईच्या मांडीवर डोकं ठेवून रडू लागला. आई, मी खूप मोठी चूक केली आहे, ज्यासाठी तू मला माफ करणार नाहीस. कुठली चूक? प्रतीक्षाला घटस्फोट देण्याची हीच ना? आईच्या तोंडून हे शब्द ऐकून रंजन हैराण होऊन आईकडे बघू लागला. म्हणजे आई, तुला सगळं माहीत आहे हे? प्रतीक्षाने फोन करून सांगितलं होतं. रंजनने प्रतीक्षाला फोन लावला, पण तिचा फोन लागत नव्हता. आई, प्रतीक्षाचा फोन लागत नाही, मी तिची माफी कशी मागू? तेवढ्यात दारावरची बेल वाजली. रोहिणीताईने दार उघडलं. रंजन, बाहेर ये, तुला ज्या व्यक्तीची माफी मागायची आहे ती समोर उभी आहे. हे ऐकताच रंजन धावत दाराजवळ आला. प्रतीक्षा बाबाबरोबर दारात उभी होती. रंजनने पटकन प्रतीक्षाला मिठीत घेतलं. प्रती प्रतीक्षा, प्लीज मला माफ कर. प्रतीक्षा म्हणाली, अहो, आई बाबा इथंच उभे आहेत, चालू द्या तुमचं, आम्ही जातो रूममध्ये. असं म्हणून आई बाबा हसू लागले. रंजन, प्रतीक्षाला रूममध्ये घेऊन जा आणि ठरवा पुढं घटस्फोट घ्यायचा की नाही. रंजन कान धरून आई बाबाला म्हणाला, आई, आयुष्यात सर्वात मोठी चूक होण्यापासून तू वाचवला आहेस. आता ती चूक मी आयुष्यात कधीच करणार नाही.